श्री स्वामी समर्थ. तर स्वामींच्या प्रिय भक्तांनो, तर या शुभ दिवशी तुम्ही खूपच भाग्यवान आहात का तुम्ही हा स्वामींचा महत्त्वपूर्ण संदेश ऐकणार आहेत. कारण की स्वामींचा हा संदेश स्वामींचा तोच भक्त ऐकल जो स्वामींची मनापासनं सेवा करतो. येणाऱ्या पुढच्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला नक्की खूपच मोठा या शुभ दिवशी दिव्य चमत्कार बघायला मिळेल. पण तेव्हाच तुम्हाला ही नम्र विनंती आहे का तुम्ही जर का हा संदेश शेवटपर्यंत ऐकाल तर तुमची अपूर्ण राहिलेली इच्छा आज पूर्ण होणार आहे. तर स्वामींचे असेच महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपले SA YouTube Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. याच्याने तुम्हाला कधीही अडचण येणार नाही. पुढे येणाऱ्या 5 मिनिटांमध्ये नक्की तुमचं भाग्य बदलेल. स्वामी आपल्या भक्तांना सांगत काय आहे तर चला जाणून घेऊया. स्वामी आपल्या भक्तांना म्हणतात की बाळा, जीवनामध्ये किती अडचणी जरी आल्या तरी खचून जाऊ नको. तुझ्यामध्ये ती करण्याची धमक आहे, ती कधीही सोडू नको. कारण की आपण वाईट वागतो हे ते आपलेच कर्म असतात आणि आपल्या संग वाईट होतं हे सुद्धा आपलेच कर्म असतात. दुसऱ्यांना दोष देऊन कधीही उपयोग नाही, कारण की आपण जे करतो त्याचं तर फळ आपल्याला नक्की भेटतं. मग ते फळ चांगलं असो किंवा वाईट असतो, ते कर्म चांगले असो किंवा वाईट असो, त्याचं फळ आपल्याला नंतर किंवा आत्ता भेटतच राहणार. कारण की जर का तुम्ही चांगले कर्म केलेत तर तुम्हाला फळ हे चांगलंच भेटेल आणि जर का तुम्ही वाईट कर्म केले तर त्याचं फळ तुम्हाला वाईटच भेटेल. आता तुमच्या हातामध्ये आहे का तुम्हाला चांगले कर्म करायचे आहे की वाईट. म्हणून तुम्ही नीट लक्षात ठेवा, कधीही कोणाला त्रास देऊ नका, गोरगरिबांची मदत करा आणि चांगले कर्म केले तर तुमच्या पाठीशी स्वामींचा हात तर कायमच आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.